जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय अठरा मोक्ष संन्यास योग श्लोक ते सव्वा धृत्या धारयते मनः प्राण इन्द्रियक्रियाः योगेन अव्यभिचारिण्या धृतिस्सा पार्थसात्विकी गीता ओताचार्य श्रीकृष्णपरमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत परमात्मा म्हणत आहेत अर्जुना सुरू केलेले कार्य पूर्ण होईपर्यंत हार न मानण्याची सतत चिकाटी असणे शिवाय मनाला कर्मांच्या फळांवर भटकू न देणे मन आणि इंद्रियांची अचल क्रियाशीलता राखणे आणि मन आणि इतर इंद्रियांना केवळ मोक्षप्राप्तीसाठी केल्या जाणाऱ्या परमात्म्यांच्या उपासनेत गुंतून ठेवणे जर हे सर्व राखले तर त्याला सात्विक चिकाटी किंवा सात्विक धृती म्हणतात हे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की परमात्म्याची उपासना अशा मनाने करणे जे डळमळत नाही आणि इतर कोणत्याही इच्छेशिवाय सुरू केलेले कार्य पूर्ण होईपर्यंत थांबत नाही अशी चिकाटी असणे याला सात्विक धृती असे म्हणतात श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणींचे ध्यान करताना आपले मन श्रीमद नारायण यांच्या भक्तीत स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करताना श्रीमन नारायण यांची सेवा म्हणून सर्व कार्य करत असताना नारायण यांची प्राप्ती करणे हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवून आपण केवळ श्रीमंद नारायण यांचा आश्रय घेऊन श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द श्लोकाच्या रूपात जपण्याचा प्रयत्न करूया धृत्याय धारयते मनः प्राणेंद्रियक्रियाः योगेनाव्यभिचारिण्या धृतिस्सा पार्ध पार्धसात्विकी श्रीमद्भगवद्गीतेचे गीतेचे संपूर्ण सा श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा या, या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा ना, मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे नारायणा ना, मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा ना, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमन नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन धृत्या यया धारयते मनः प्राण इन्द्रियक्रियाः योगेन अव्यभिचारिण्या धृतिस्सा पार्थसात्विकी धृत्यायया धारयते मनःप्राणेन्द्रियक्रियाः योगेनाव्यभिचारिण्या धृतिस्सा पार्थसात्विकी